सुमन नावाची एक स्वामी स्त्री गरोदर असताना स्वामींचा आशीर्वाद घ्यायला आपल्या नवऱ्या विष्णू बरोबर येते स्वामी म्हणतात तुला संतती मिळेल पण जे काही होणार ते सहन करायची तयारी ठेव सुमनला स्वामी वचन खरं होणार ही खात्री होती पण तयारी ठेव या ताकिदीने तिचा थरकम सुटतो ती या गोष्टीमुळे फार चिंतेत राहायची सुमनचा भाऊ शिवा जेव्हा स्वामी दर्शनाला येतो तेव्हा स्वामी त्याला धान्याचे खाली पोत देतात शिवा त्याला स्वामींचा आशीर्वाद म्हणून घेतो सुमन एकदा विहिरीतून पाणी आणताना चिंतेत असल्यामुळे घसरून पडते वैद्यभूव गर्भास्त शिशूचं निधन झालं आहे अस निदान करतात आणि सुमन कधीही आई होणार नाही असं पण सांगतात हे ऐकून सुमन फार खचून जाते इकडे शिवाच्या शेतात जोरदार पाऊस पडल्याने पीक खराब होते शिवाचे सर्व स्वप्न धुळीत मिळतात त्याच्यावर देशोधडीवर जायची वेळ येते इकडे सुमन आत्महात करायला नदीवर जाते पण अंतर्यामी स्वामी बाळप्पांना वेळेवर पाठवून तिला वाचवतात स्वामी आणि बाळप्पा मध्ये संवाद होतो स्वामी बाळ्या अरे आमचे भक्त असले तरी स्वकर्मांनी त्यांना प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावेच लागते बाळ स्वामी यावर काही उपाय नाही का स्वामी अरे झाल्यावर ते प्रारब्ध भोगावेच लागतात अरे म्हणूनच आम्ही नामस्मरणाला एवढे महत्व देतो मनुष्याच्या हातून कळत नकळत परिस्थिती वश होऊन पाप घडत राहतात आणि त्याचं परिवर्तन विपरीत प्रारब्धात नवावे मनुनच ईश्वर भक्ति कराई लोग कहते हैं कि भगवान के यहाँ न्याय में देर है अरे भगवान सबको समय देता है अपने पाप नष्ट करने का कंस रावण हिरण्यकश्यप सबको दिया फिर भी वो नहीं माने तब उनका संहार किया बाप्पा स्वामी मग विपरीत प्रारब्धात मनुष्य ने काय करावे स्वामी अरे जेव्हा सोसाट्याचे वारे सुटत तेव्हा मनुष्य काय करतो आपली पांघरलेली धरतो पण जेव्हा वारे सुटते तेवा चेश्वराची कास सोडतो म्हणतो मी देवाचे एवढे करतो पण माझ्यावर हे संकट का आले बाळ्या पण तो हे विसरतो की देवाची जी भक्ती त्यांनी आतापर्यंत केली ती जर केली नसती तर आणखी भयान संकट आले असते तिकडे शेत वायाल्यामुळे शिवा पण खचलेला असतो त्याची पत्नी त्याचा सांत्वन करते पण मग त्याच्या मनात विचार येतो की स्वामींनी धान्याचे खाली पोते देऊन आपल्याला एक खून केली होती तो खंबीर होऊन उठतो आणि आपलं आयुष्य पुन्हा उभं करायला निघतो स्वामी त्याला सांगतात की जसा तू खंबीर होऊन सावरला तसाच तुझ्या बहिणीला पण व्हायला हवे तिला जाऊन काही बोध कर पण तिथे सुमन वेड्यासारखी वागत असते आणि वेडेपणाच्या भरात ती गळफास लावायला जाते पण योगात योगाने शिवा आणि विष्णू तिथे येऊन तिला अडवतात तितक्यात स्वामी तिथे प्रगट होतात सुमन मरण सोप नसत आणि मरण जीवाच्या हाती नसतं अरे जर देवानी ठरवलेली वेळ नसली तर काहीही केलं तरी सुटका होणार नाही मरण आपल्या ठरलेल्या वेळी येणार अरे आपल्या सासू नवरा आणि भावाचा विचार कर तुझ्या या पावलामुळे त्यांना काय वाटले असते सुमन म्हणते स्वामी संतती नसल्यामुळे जे दुःख होत त्याच काय करू तितक्यात शारदा शिवाची बायको आपल्या नंदेला आपलं बाळ देते शारदा हे माझ बाळ घे याला तू आपल्या मुलासारखे वाढव याची तुला जास्त गरज आहे मला काय मला दुसरं अपत्य होईल स्वामी वचना सुमनला संतती प्राप्त होते सुमन सावरते आणि आनंदाने पुढच्या आयुष्याची सुरुवात करते तात्पर्य असे की एक स्वामीनंवर विश्वास असणे महत्वाचे दोन प्रारब्ध हे भोगावेच लागते तीन स्वामी प्रारब्ध भोगाला पुढे मागे करू शकतात चार भक्ती सेवा महत्त्वाची पाच नामस्मरण महत्वाचे सहा आपल्या भक्तीमुळे येणारे दुःख जी जी भयानक पद्धतीने येऊ शकतात ती येत आपण हे विसरता सात सुख असो किंवा वेळेस आपल्या स्वामी भक्तीवर ठाम असावे फक्त दुःख त्यांची आठवण नको आठ मरण हे ठरलेल्या वेळेतच येणार आधी नाही किंवा नंतर नाही कारण जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा